हा प्रश्न जो तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय याची ट्रिक सांगण्यापेक्षा या ट्रिक पर्यंत कसं पोहोचतो आपण ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा ना, वर्गमुळात सगळ्या विषम संख्या आहेत ज्याची सुरुवात 1 पासून होते आणि अगदी 399 पर्यंत गेली ती संख्या आणि शेवटी त्याचं काढायचं वर्गमूळ. आपण काय करूया, आधी आपण बेसिक संख्या घेऊया आणि बेसिक आपण बेरीज करूया. बघा ना, 1 अधिक 3 अधिक 5, फक्त या तीन संख्यांची जर मी बेरीज केली क्रमवार, 1 आणि 3 4, 4 आणि 5 9. बघा वर्गमुळात 9 येतं, ज्याचं उत्तर येतं 3. जर मी 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 केलं, ठीक आहे, तर याची बेरीज काय येणार, 9 आणि 7 16, म्हणजे वर्गमुळात 16, ज्याचं उत्तर येतं 4. करायचं काय बघा, आता शॉर्टकट काय असणार याचा, तर काय घ्यायचं, हा 1 घ्यायचा आणि शेवटची संख्या 5 घ्यायची. 1 आणि 5 याची बेरीज किती येते, त्याची बेरीज येते 6 आणि 6चं करायचं अर्ध, अर्ध करा 6चं किती येतं 3. बघा ना, तेच उत्तर इथे आलं. बघा इथे काय करणार, इथे 1 दिसतोय तुम्हाला आणि इथे 7 दिसतोय शेवटची संख्या. 1 आणि 7 यांची बेरीज किती येते, यांची बेरीज येते 8 आणि 8चं करायचं अर्ध, 8चं अर्ध जे येतं 4. बघा ना इथे आलेलं आहे. सिंपल आहे की नाही सांगा लॉजिक, म्हणजे लॉजिक पर्यंत कसं पोहोचलो हे तुम्हाला कळलं. आता याच पद्धतीने मला सांगा, इथे तुम्हाला 1 दिसतंय पहिली संख्या, शेवटची संख्या 399 दिसतेय. 1 आणि 399 याची बेरीज किती येते, याची बेरीज येते 400 आणि 400चं अर्ध करायचंय, 400चं अर्ध ते येतं 200, म्हणजे या संपूर्ण प्रश्नाचं उत्तर येतं 200. बघा आहे की नाही सिंपल सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.